लग्न जमलेल्या कुमारिकेला तिच्या होणाऱ्या नवरोबानं लग्न मोडण्याची धमकी देऊन तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला.
याबाबत फिर्यादीत म्हटलं आहे की यातील पीडित फिर्यादीचं मोईन अली शब्बीर मुजावर याच्याबरोबर लग्न जमलं होतं. 26 मे रोजी पीडितेच्या घरातील मंडळी पाहुण्यांकडं कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेरगावी गेली होती. लग्न जमलेल्या नवरोबानं अर्थात मोईन अली मुजावर यानं पीडितेला भेटण्यासाठी बोलावलं. पीडितेनं नकार दिल्यानं त्यानं खोटे नाटे आरोप केले. तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून लग्न मोडण्याची धमकी दिली. अखेर पीडिता तयार होऊन आरोपी मोईन अली मुजावर याच्यासोबत दुचाकीवर हायवेवरील एका लॉज कम हॉटेलमध्ये गेली. तिथं रूमचं दार बंद करताना पीडितेनं नकार दिला असता तिला चापटा मारून जबरदस्तीनं शिवीगाळ करून तिच्यावर अत्याचार केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात पीडितेनं धाव घेऊन फिर्याद दिली असता आरोपी मोईन अली शब्बीर मुजावर याच्यावर भारतीय दंडविधान कलम 376 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे हे करतायत.